Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण प्रश्नपत्रिका पाहूया. ही प्रश्नपत्रिका आहे अर्थशास्त्र या विषयाची. इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. दुसरी सत्र परीक्षा 2023-24ची म्हणजे यावर्षीची प्रश्नपत्रिका आहे. 80 गुण आहेत आणि 3 तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा, सराव करा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे, तोपर्यंत स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. प्रश्नपत्रिकेत सूचना दिलेल्या असतात, वाचून फॉलो करायच्या. 1, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी, सक्तीचं आहे. 2, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते अंक दिलेले आहेत. तिसरी महत्त्वाची सूचना, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे पहिला, दुसरा किंवा अ ब क ड उपप्रश्नसुद्धा तुम्ही नवीन पानावर लिहू शकता. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना असणारा हा विषय अर्थशास्त्र या विषयाची यावर्षीची प्रश्नपत्रिका. लवकरच उत्तराचा व्हिडिओ पोस्ट करेल. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडा. 5 गुण आहेत. 1, आर्थिक नियोजनाच्या बाबतीत खालील बाबी बरोबर आहेत. अ, नियोजन आयोगाची स्थापना 1950मध्ये करण्यात आली. ब, पंतप्रधान हे नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. क, आर्थिक नियोजन हा एक कालबद्ध कार्यक्रम आहे. ड, आर्थिक नियोजन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. आणि पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय अ ब, दुसरा पर्याय अ क, तिसरा पर्याय अ ब क ड आणि चौथा पर्याय यापैकी नाही. क्रमांक 2, या सामाजिक पायाभूत सुविधा आहेत. अ ऊर्जा, ब शिक्षण, क आरोग्य, ड वाहतूक. आणि पर्याय दिलेला आहे 1 अ ब, 2 ब क, 3 अ ब क आणि 4 किंवा ड अ ब क ड. योग्य पर्याय निवडायचा आहे. क्रमांक 3, भारताच्या पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या बाबतीत खालील विधाने बरोबर आहेत. अ, पहिली पंचवार्षिक योजना कालावधी 1951 ते 56 होता. ब, कृषी क्षेत्राचा विकास हे पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते. क, पहिल्या पंचवार्षिक योजनेचे वृद्धी लक्ष 2.1% होते. ड, पहिल्या पंचवार्षिक योजनेची प्रत्यक्ष साध्यपूर्ती 3.6% होती. पर्याय 1 अ क ड, 2 फक्त अ, 3 फक्त ब ड किंवा 4 अ ब क ड. क्रमांक 4, हे कृषी पतपुरवठ्याचे बिगर संस्थात्मक मार्ग आहेत. अ सावकार, ब व्यापारी, क अडते, ड बँका. पर्याय 1 अ ब, 2 अ ब क, 3 ब क ड आणि ड क ड. 5. पैशाची अनुषंगिक कार्ये. अ स्थूल आर्थिक चलांचे मापन, ब मूल्यसंचयनाचे साधन, क पतपैशाचा आधार, ड राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन. पर्याय 1 अ ब क, 2 ब क ड, 3 अ ब ड आणि 4 अ क ड. अचूक पर्याय ओळखायचा आहे. 5 गुणांच्यासाठी 5. ब प्रश्न आहे, सहसंबंध पूर्ण करा, 5 गुण. 1 कागदी पैशाचा संबंध मध्यवर्ती बँक, तर पतपैशाचा संबंध चौकटीत उत्तर लिहायचं आहे, चौकटी पेन्सिलने करायच्या. 2 विनामूल्य वस्तू रिकामी चौकट आहे, आर्थिक वस्तूचा संबंध विनिमय मूल्य. 3 रिकामी चौकट आहे, कच्च्या मालाचा अभाव, चक्रीय बेरोजगारी, व्यवसायातील चढ उतारा संबंध. 4 चतुर्थकाचे 3 बिंदू, तर दशमकाचे किती बिंदू ते लिहायचं चौकटीत. 5 नियोजन आयोग 1950ला स्थापना झालेली आहे आणि नीती आयोगाची केव्हा झाली ते साल इथं लिहायचं आहे. सहसंबंध ओळखायला 5 पैकी 5 ओळखायला म्हणजे पूर्ण करायचं आहे सहसंबंध, चौकटी पेन्सिलने करून उत्तर लिहायचं. क प्रश्न आहे, विसंगत शब्द ओळखा, म्हणजे शब्दांचा गट दिलेला आहे, त्यात गटात न बसणारा शब्द विसंगत ओळखायचा आहे. 5 गुणांच्यासाठी 5. 1 रेशन कार्डाचे रंग पांढरा, हिरवा, केशरी, पिवळा. 2 नवीन आर्थिक धोरण उदारीकरण, खाजगीकरण, विमुद्रीकरण, जागतिकीकरण. 3 वस्तू पैसा मीठ, शिंपले, हस्तिदंत, गाय. 4 उत्पादनाचे घटक भूमी, श्रम, उपभोग, भांडवल. 5 विभाजन मूल्ये चतुर्थके, वारंवारता, दशमके, शतमके. विसंगत शब्द ओळखायचा आहे, 5 गुणांच्यासाठी 5. ड प्रश्न आहे पहिल्यातलाच, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, 5 गुण. 1 लोकसंख्येतील वाढ ही आर्थिक वृद्धी आणि विकासापेक्षा वेगवान होते. 2 सार्वजनिक सत्तेने आर्थिक प्राधान्यक्रमांची जाणीवपूर्वक आणि सहेतू केलेली निवड. 3 भविष्यात परतफेड करण्याची तरतूद. 4 दारिद्र्याच्या संकल्पनेत भौतिक आणि अभौतिक परिमाणे समाविष्ट केली जातात. 5 जे मूल्य संपूर्ण निरीक्षणाचे 4 समान भागांमध्ये विभागणी करते. 5 पैकी 5 सोडवा, 5 गुण. प्रश्न क्रमांक दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. संकल्पना ओळखायची पण आणि त्याचं कारण लिहायचे, स्पष्ट करायचं आहे. कोणतेही 3 सोडवायचे, 5 पैकी 6 गुण, म्हणजे एक संकल्पनेला 2 गुण. 1 वर्गातील समस्या सोडवण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्याचा गट तयार करतात. हा गट समस्यांवर चर्चा करून उपाय सुचवतो. 2 भारतातील काही सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचे भागभांडवल खाजगी क्षेत्रास विकण्यात आले आहे. 3 उर्मीच्या कुटुंबाची अवस्था एवढी हलाखीची आहे की त्यांना अन्न, वस्त्र, निवाऱ्यासारख्या गरजाही भागवता येत नाहीत. 4 करुणाची आई तिच्या पगारातून दरमहा 1000 रुपये वाचवते. 5 ब देशात एका वर्षात दर हजारी 15 मृत्यू होतात. 5 पैकी 3 सोडवायचे, 6 गुण.
ब प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी 6 गुण, म्हणजे एक फरक लिहायला 2 गुण. 1. पहिली पंचवार्षिक योजना आणि दुसरी पंचवार्षिक योजना. 2. ग्रामीण दारिद्र्य आणि शहरी दारिद्र्य. 3. दशमके आणि शतमके. 4. ग्रामीण बेरोजगारी आणि नागरी बेरोजगारी. 5. प्रमाणित नाणी आणि गौण नाणी. 5 पैकी 3 फरक सोडवायचे, 6 गुण. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 3 सोडवायचे आणि 12 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण. 1. भारतातील कमी मृत्यूदराची कारणे स्पष्ट करा. 4 गुणांना प्रश्न आहे, म्हणजे 4 तरी मुद्दे आले पाहिजेत. 2. नीती आयोगाची रचना स्पष्ट करा. 3. ग्रामीण बेरोजगारीचे प्रकार स्पष्ट करा. 4. संपत्तीची 4 वैशिष्ट्ये लिहा. 5. खालील आकडेवारीवरून 60वे शतमक म्हणजे P16 किंवा P60 काढा. 60वं शतमक काढायसाठी आपल्याला आडवा तक्ता दिला आहे, उंची दिली आहे इंचामध्ये आणि व्यक्तींची संख्या. उंची दिलेली आहे 58, 59, 60, 61, 62, 63, 64 आणि व्यक्तींची संख्या 4, 5, 6, 10, 12, 2 आणि 1 अशी दिलेली आहे. 5 पैकी 3 सोडवायचे, 12 गुण. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा नाही ते सकारण सांगा. म्हणजे सहमत आहात किंवा नाही ते सांगायला 1 गुण आणि त्याचं स्पष्टीकरणाला 3 गुण. कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी 12 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण. 1. निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य दोन्ही एकच आहेत. 2. उदारीकरणामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळाली. 3. वस्तुविनिमयात कोणत्याही अडचणी दिसून येत नाहीत. 4. मानवी गरजा या हवामान व पसंती क्रमानुसार बदलत असतात. 5. नियोजन आयोगाची कार्ये आता नीती आयोगाकडे आहेत. 5 पैकी 3 सोडवायचे, 12 गुण. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील उतारा, आकृती, तक्ता अभ्यासून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 2, 3 पैकी 2 सोडवायचे, 8 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण. 1. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. उतारा पाहूया, एक दोनदा वाचायचा, प्रश्न वाचायचे म्हणजे उत्तर सहज सापडतं. भारतात केंद्रीय अर्थमंत्री दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात केंद्रीय अर्थसंकल्प लोकसभेत सादर करतात. फेब्रुवारीनंतर येणाऱ्या एप्रिल ते मार्च या कालावधीत किती महसूल गोळा होईल व देशाला वर्षभरात किती खर्च करावा लागेल याचा अंदाज या अर्थसंकल्पात मांडला जातो. कर प्रणालीतील बदल यात सुचवले जातात. संरक्षण, शिक्षण, संशोधन व विकास आदींबाबत तरतूद यात केली जाते. अर्थसंकल्पाची तारीख 1 महिना अलीकडे आणत 1 फेब्रुवारी केली आहे, जेणेकरून आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच निधी उपलब्ध होईल. यावर प्रश्न आहेत. 1. भारतीय अर्थसंकल्प कोठे सादर केला जातो? 2. कोणत्या गोष्टींचा अंदाज अर्थसंकल्पात मांडला जातो? 3. अर्थसंकल्पाची तारीख 1 फेब्रुवारी का केली आहे? 4. अर्थसंकल्प ही संकल्पना स्पष्ट करा. 4 गुणांच्यासाठी 4 प्रश्न.
क्रमांक 2, दिलेल्या माहितीच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे तक्ता दिलेला आहे. इथं गुण आणि विद्यार्थी संख्या. गुण आहेत 10, 20, 30, 40, 50, 60 आणि त्या गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 5, 6, 4, 5, 10, 9 अशी आहे. त्यावर प्रश्न आहेत 4 गुणांचे. 1, तिसरे दशमक म्हणजे D3 आणि पाचवे दशमक D5 यांची सूत्र लिहायची आहेत. आणि 2, वरील माहितीच्या आधारित चौथे दशमक किंवा D4 काढायचं. याला 2 गुण आहेत आणि याला 2 गुण आहेत. क्रमांक 3, पुढील तक्त्याच्या आधारे लोकसंख्या वाढीचा वक्र काढायचा आहे. लोकसंख्या वाढीचा वक्र, इथे वर्ष दिलेले आहेत आणि लोकसंख्या कोटीमध्ये दिलेली आहे. 1951 36.1, 1961 43.9, 1971 54.8, 1981 68.3, 1991 84.6, 2001 102.7 आणि 2011 121.02. यावरून लोकसंख्या वाढीचा वक्र काढायचा आहे. शेवटचा प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2 सोडवायचे 3 पैकी आणि 16 गुण म्हणजे एका प्रश्नाला 8 गुण. 1, नवीन आर्थिक धोरणाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2, भारतातील दारिद्र्याची कारणे स्पष्ट करा. 3, भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. 3 पैकी 2 सोडवायचे, 16 गुण. ही प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही सोडवा. मी लवकरच उत्तराचा व्हिडिओ तयार करेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तुम्हाला आणखी वेगवेगळ्या विषयांच्या मिळतील. आवडलेले व्हिडिओ मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.